नमस्कार, मी सुवर्णा शंकर शिंदे, शेलगाव कृषी क्रांती गट यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही ह्या पेरूची पहिले अगोदर आम्ही ना जमिनीमध्ये पारंपरिक पिकं घेत होतो, कुठं तूर, उडीद, मूग असं किंवा मका. पण जरा निर्णय बदलला आम्ही की ह्यावेळेस पिंक तैवान रोपांची लागवड केलेली आहे. मग पिंक तैवान रोपांची एक एकर लागवड केली आहे, एक हजार रोपं बसवलेत ह्या रानामध्ये. बाग लावून झाल्यानंतर दहा दिवस कंप्लीट पाऊ दहा दिवसांनी कंप्लीट पाच दिवस कंप्लीट पाऊस होता व सूर्यप्रकाशही कसलाच नव्हता. रोज पाऊस ह्या आज दोन तीन दिवस झाला पाऊस उघडलाय. पाऊस उघडल्यानंतर आम्ही एक शेतामध्ये चक्कर मारली. नवीन जे कुठं कुठं हे नवती फुटली का ते नवतीची पानं आम्हाला चॉकलेटी कलरची निदर्शनास आली. त्याच्यानंतर आम्ही ह्या ह्याचा रोपांचा फोटो काढला. फोटो आमची शास्त्र शेती पाणी फाउंडेशनच्या शेतीशाळा शेतीशाळा जी होती ना आमची, ती शेतीशाळा आमची तुरीची होती. पण त्या शेतीशाळेमध्ये मग हा प्रश्न मांडला की आम्हाला फोटो टाकून की ह्याला काय केलं पाहिजे ना आपण, काय काय प्रक्रिया केली पाहिजे. ते फोटो टाकल्यानंतर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं, सांगितलं की ह्या फवारण्या घ्या म्हणून, त्या त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे. हे शास्त्रज्ञ कोण असतात तर विद्यापीठाचे पंधरा पंधरा वर्ष अभ्यास केलेले अनुभवी शिक्षक शिक्षक असतात. आता आपण जे पाणी फ आपण जे औषध फवारतो फवारणी घेतो का, ती जे पाणी वापरतो आपण त्याला फवारणीसाठी त्या पाण्याचा पी एच पण चेक केला पाहिजे. नाही जर पी एच चेक केला तर काय होतं आहे, त्याची जे आपल्याला जे रिझल्ट मिळायचा ना, जे शंभर टक्के तो रिझल्ट भेटत नाही पाण्यामुळे, त्याचं रिझल्ट कमी येतो. तर तो पाण्याचा चेक पाण्याचा पी एचसुद्धा चेक केलेला हवा. हे पाणी कसं चेक करायचं, पी एच कसं चेक करायचं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. हे दोन लिटमस लिटमस पेपर घेतले तर एक निळा आणि एक तांबडा, जसं की आपण प्रयोगशाळेमध्ये बघतो ना तशा पद्धतीने म्हणायचं थोडक्यात. आता हे लाल लिटमस पेपर घेणार आहे. हा
असं पड ना.
हा हा लाल लिटमस पेपर मी हा पाण्यामध्ये टाकते. आता हा पेपर मी पाण्यातून बाहेर काढला आहे. हे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसणार नाही आहे कसा कलर झाला आहे तो, पण प्रत्यक्षात आपण बघितलं ना की त्याचा कलर चेंज झालेला आहे. तो कलर आहे ना निळसर झालेला आहे. ते आपल्याला दिसतंय की पाण्याचा पी एच जास्त आहे, त्यासाठी पी एच चेक करणं गरजेचं आहे. पाण्याचा पी एच व्यवस्थित राहण्यासाठी आम्ही हे औषध आणले, पी एच बॅलन्सर पूर्वा कंपनीचं. ह्याचं प्रमाण एका लिटरला एक मिली वापरायचं वापरायचं. तर आमचा पंप सोळा लिटरचा आहे, आम्ही सोळा मिली एका पंपाला ते पाण्यामध्ये वापरले अगोदर, ते टाकून मिक्स करून घेतलं अगोदर. आमच्या शास्त्रज्ञांनी सांगितलं होतं की सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे, त्यासाठी हे वापरा तुम्ही म्हणून. झिंक बोरांची कमी आहे तर तेही पाण्यामध्ये फवारणी करायची.
हं. आपण जे पी एच बॅलन्स केलेलं पाणी होतं ते सोळा लिटर पंपामध्ये घेतलं ना अगोदर, पाच मिनटं अगोदर. त्याच्यानंतर हे वीस ग्रॅम टाकायचं, हे वीस ग्रॅम टाकायचे एका पंपाला आणि ते पूर्ण मिश्रण एकत्र करून त्याच्यानंतर पेरूवर फवारणी करायची. ह्याची ह्याची फवारणी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा अशी करायची असते, मध्ये कधीही करायची नसते, कारण ह्याची सकाळ आणि संध्याकाळी पाणी याची क्षमता ह्याची भरपूर असते. की शेतकऱ्यांना आपल्याला नवीन कुठलं काय करायचं काहीच माहिती मिळत नाही. मग आम्हाला हे पाणी फाउंडेशनद्वारे जे मार्गदर्शन शास्त्र शास्त्रज्ञांकडनं जे मिळतंय ना, ते मार्गदर्शन तुम्हाला पण मिळावं आणि तुम्हाला पण समजावं. शेतकऱ्यांच्या खूप अडचणी असतात. माणूस सहजच काय झालं की उठतंय, बाजारपेठेमध्ये जातं, एखाद्या दुकानात घेते कुठलं औषध, त्याला विचारते की बाबा असं असं झाले, त्याने जास्तच काहीतरी सांगावं, इकडे आपल्या शेतामध्ये जास्तच विपरीत परिणाम व्हावं. त्यासाठी आम्ही हे चॅनल चॅनल ओपन केलेलं आहे. ते तुम्हाला माहिती नवीन नवीन माहिती जी घेण्यासाठी आहे ना, ते तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.